कोल्हापुरातील तपोवन मैदानावर सुरू असलेल्या सतेज कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी शेतकऱ्यांसह नागरिकांनी अलोट गर्दी केली आहे. साडेपाच फूट लांब शिंग असलेली पंढरपुरी म्हैस, जाफराबादी रेडा, पुंगनूर जातीची गाय, अमेरिकन सिल्क जातीची कोंबडी, सत्तर हजार रुपये किमतीचा सत्त्याण्णव किलोचा बोकड, बिटेल जातीचा बकरा, माडग्याळ मेंढा हे या प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरत आहे. शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशानं डी वाय पाटील ग्रुप, राज्य शासनाचे कृषी विभाग, आत्मा कोल्हापूर कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं पश्चिम महाराष्ट्रातील सतेज कृषी प्रदर्शनात अडीचशेहून अधिक स्टॉल, दोनशेपेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, शेतीला लागणारी विविध अवजारे, बी बियाणे, खते, आयुर्वेदिक औषधे यांचा समावेश आहे. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचा तांदूळ, विदेशी भाजीपाला, कोल्हापूर जिल्ह्यातील भाजीपाला, फुलं आदीचा समावेश देखील करण्यात आला आहे. आतापर्यंत सुमारे तीन कोटींच्या आसपास या प्रदर्शनामध्ये उलाढाल झाली आहे. प्रदर्शनामध्ये देशातील आघाडीच्या आणि विदेशी संलग्नीकरण असलेल्या विविध कृषी क्षेत्रातील संस्था सहभागी झाल्या आहेत. शिवाय भारतीय वंशाची जाड शिंग असलेली काँकरेज जातीची गाय, शाहू नावाचा घोडा, साडेसहा वर्षाचा मसाई पठार येथील नंदी या प्रदर्शनाचं खास आकर्षण ठरत आहे.